सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आजची रेसिपी थोडीशी वेगळी आहे. व्हर्टीकल भेंडी डीप फ्राय करत आहोत आपण. बघताय तुम्ही, मी या भेंड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला कोटिंग तयार करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. कोटिंगसाठी आपण हे घेतलेलं मी तांदळाचं पीठ, बघताय तुम्ही. त्याच्यानंतर थोडं याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मी ॲड करतो आहे आणि बेसनाचं पीठ. मी तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, हे थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता थोडी मसाले टाकून घेऊया. हळद, त्याच्यानंतर तिखट जेवढं पाहिजे तेवढं, थोडं धन पावडर आणि जिरा आणि ओवा हे टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ. बघत राहा Aku's Kitchen. आणि थोडी शेजवान चटणी, याने मस्त फ्लेवर येईल याला. आता याला हळूहळू आपल्याला छानपैकी भिजवून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. थोडं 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 पाणी टाकत आपल्याला याला छानपैकी भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण भजी करण्यासाठी पीठ करतो साधारणतः तेवढं त्याला घट्ट करायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपल्याला ही भेंडी जी आहे ना, ही उभी आपल्याला चिरून घ्यायची आहे. संपूर्ण भेंडी, ही काही कापायची नाही आहे, फक्त उभी याला असे चार भागामध्ये हिला आपण कट करून घेऊया. बघा मी तुम्हाला दाखवतो. बघा फ्रेंड्स, मी भेंड्या कशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. पूर्ण त्याचे चार असे भाग व्यवस्थित झालेले आहेत. बघतायत तुम्ही, सगळ्या भेंड्या मी व्यवस्थित उभ्या त्याला चिरलेल्या आहेत. आपलं आता कोटिंग पण तयार आहे. तर या कोटिंगला आपण, या भेंड्यांना आपण या कोटिंगमध्ये करून लगेच आपली कढई तयार आहे, तेलही त्यात घेतलेलं आहे. त्याला आपण डीप फ्राय करून घेणार आहे मंद आचेवर. बघत राहा Aku's Kitchen. हे आपल्या भेंड्या आता आपण आपल्या कोटिंगमध्ये टाकून घेऊया आणि याला मग आपण चांगलं डीप फ्राय करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. एक एक दोन दोनच करूया, कारण की आपली कढई थोडीशी लहान आहे. अख्खी भेंडी त्यात पुरली पाहिजे.
भेंडीला आपण टाकलेलं आहे कढईत फ्राय व्हायला. दुसरी पण भेंडी आपण टाकून घेऊया. छान त्यांना मंद आचेवर आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. बघतोय आपली भेंडी चांगली डीप फ्राय होती. खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी ती नंतर होती. नक्की ट्राय करून बघा एकदा. फ्रेंड्स, फायनली आपले व्हर्टिकल भेंडी deep fry ready to eat. एकदा नक्की करून बघा. खूप छान क्रिस्पी स्पायसी अशी ही रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या डिशचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.